आपल्या परिसरातील ताज्या बातम्या आणि घडामोडी सर्वात अगोदर पाहण्यासाठी कर्जत अपडेटला सबस्क्राईब करायला विसरू नका. गेल्या महिनाभरापूर्वी म्हणजेच वीस एप्रिल रोजी कर्जतच्या रेल्वे स्थानकात एक घटना समोर आली, ज्यात मुंबईहून जाणाऱ्या चेन्नई एक्सप्रेसमधून तब्बल एकोणतीस लहान बालकांसह त्यांच्यासोबत प्रवास करणाऱ्या व्यक्तीला त्याच्या हालचाली संशयास्पद वाटत असल्यामुळे काही व्यक्तींना त्याचा संशय आला आणि त्याची तक्रार जी आर पीला करण्यात आली. यानंतर रेल्वे पोलिसांनी या सर्व मुलांना व त्या व्यक्तीला कर्जत रेल्वे स्थानकात उतरवले. संबंधित व्यक्तीकडे कागदपत्रांची मागणी करण्यात आली असता त्याच्याकडे पुरेसे कागदपत्रे न आढळून आल्याने या मुलांची तस्करी केली जाते, तसेच या मुलांना जबरदस्तीने वाईट काम करण्यासाठी नेलं जाते असे अनेक आरोप झाले. यानंतर थेट या मुलांना बाल सुधारगृहात पाठवण्यात आले, जेणेकरून ती मुलं सुरक्षित राहतील. मात्र आता या प्रकरणाचा संपूर्ण उलगडा झाला असून याचं खरं कारण समोर आलंय. तसंच या सर्व प्रकरणात महत्त्वाची भूमिका बजावली आहे ती कर्जतचे सैदू शेख आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी. त्यांच्या अथक मेहनतीमुळे या सर्व प्रकरणाचा उलगडा झाला असून या घटनेचा सर्व संशय सुद्धा दूर झालाय. तसेच या लहान मुलांना पुन्हा आपल्या आई वडिलांकडे सोपवण्यात देखील आलंय. दरम्यान वीस एप्रिल रोजी चेन्नई एक्सप्रेसमधून प्रवास करणारी ती सर्व एकोणतीस लहान मुलं त्यांच्यासोबत असणारे मोहम्मद जलालुद्दीन, मोहम्मद फिदा हुसेन सिद्दीकी यांच्यासोबत कर्नाटकातील रायचूर येथील मदरशामध्ये कुराण आणि उर्दू शिक्षणासाठी जात असल्याचं सत्य समोर आलंय. जिल्हाधिकारी, रेल्वे पोलीस आणि अन्य संबंधित यंत्रणांनी सखोल तपासणी केल्यानंतर या गोष्टीची खातरजमा झाली आहे. चौकशी दरम्यान हे सर्व विद्यार्थी त्यांच्या पालकांच्या संमतीने धार्मिक शिक्षणासाठी रायचूर येथील मदरशामध्ये जात असल्याचे स्पष्ट झाले आहे. परिणामी या सर्व बालकांची बाल सुधारगृहातून सुटका करण्यात आली असून आता त्यांना त्यांच्या पालकांच्या ताब्यात सोपवण्यात आले आहे. ही घटना समोर आल्यानंतर कर्जत मुस्लिम मस्जिद ट्रस्टचे अध्यक्ष सैदू शेख व त्यांच्या सहकाऱ्यांनी पुढाकार घेत महत्त्वपूर्ण भूमिका बजावली. त्यांनी त्वरित मुलांच्या पालकांशी संपर्क करीत या सर्व प्रकरणाची शहानिशा केली. यानंतर सुरू झाले ते कायदेशीर प्रक्रिया पूर्ण करून पालकांशी समन्वय साधण्याचे काम. सैदू शेख यांनी पुढाकार घेत कर्जत ते अलिबाग जिल्हाधिकारी कार्यालय, रेल्वे प्रशासन, बाल कल्याण समिती यांच्यासोबत सातत्याने पाठपुरावा सुरू ठेवला. तसेच या कालावधीत सैदू शेख यांची बहीण नफिसा हसन शेख यांनी देखील मदतीचा हात पुढे करीत त्या बालकांसह पालकांच्या जेवणाची व राहण्याची व्यवस्था करीत त्यांची काळजी घेतली. अखेर सर्व बालकांची खातरजमा झाल्यानंतर प्रशासनाकडून त्यांना पालकांच्या स्वाधीन करण्याचे आदेश देण्यात आले.
गेल्या महिन्यात काही बिहारवरून एक मौलाना एकोणतीस मुलांना घेऊन शिक्षणासाठी बिहारहून कर्नाटक येथे रायचूर या शहरामध्ये घेऊ जा जात असताना चेन्नई कल्याणहून चेन्नई एक्सप्रेस पकड पकडण्यात आली आणि चेन्नई एक्सप्रेसमध्ये काही क व्यक्तींनी त्यांची क आर आर पी एफला कंप्लेंट केल्यानंतर त्या लहान मुलांना एकोणतीस बालकांना कर्जत स्टेशनला उतरवण्यात आले आणि उतरल्यानंतर त्यांची चौकशी केली तर काही पेपर त्यांच्याकडे नसल्यामुळे त्यांना तिथून ताब्यात घेण्यात आले, पोलीस कस्टडीत घेण्यात आले. तिथून त्यांना कर्जत बालगृहामध्ये ठेवण्यात आले. बा पाहायला गेलं तर ही मुलं यांचे डॉक्युमेंट सगळे क्लिअर होते आणि ते काही कुठल्या असं म्हणजे ग काही चुकीच्या मार्गावर जाणारी नव्हती, ते शिकणे शिक्षणासाठीच जाणारी होती ती. तर काही लोकांना असं त्याचा गैरसमज झाला तर असं गैरसमज करून घेऊ नका आणि जे पण त्यांचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन करायचं ते सर्व बाल समिती कल्याणच्या जे पण अधिकारी किंवा आर पी एफवाल्यांनी, कलेक्टर साहेबांनी त्यांनी त्याची सर्व नि निगराणी करून त्यांनी चौकशी केली आणि त्यांना चौकशी केल्या तर त्यांचे पेपर क्लिअर असल्यानंतर परत त्यांना इथे सुखरूप त्यांना सोडण्यात आले, त्यांच्या आईवडिलांच्या ताब्यामध्ये देण्यात आले. सर्व शासनाला ही गोष्ट पटली की का बा हे मुलं आहेत त्यांच्या गावचीच आहेत आणि शिक्षणासाठीच जात होती, जिथे जात होती तिथे पण व्हेरिफिकेशन केलं, तिथले पण मौलवी इथे येऊन गेले आणि त्यांनी पण सांगितलं का आमच्या इथे शिक्षणासाठी येत होते. तर ते चौकशी झाल्यानंतर त्याचा काही असं म्हणजे कुठं असं तिथं म्हणजे वाईट कृत्य असं सापडलं नाही.
हे सर्व प्रकरण स्वतः कलेक्टर साहेबांच्या निगराणीखाली झालं आणि कलेक्टर साहेबांनी सर्व तपास यंत्रणा लावून खाडे साहेब जे डी I B N त्यांनी सर्व तपास यंत्रणा करून या सर्व प्रकरणाचा सखोल सखोल अभ्यास केला आणि सर्व जा चौकशी करून कलेक्टर साहेबांना त्यांनी अहवाल पाठवला आणि नंतर कलेक्टर साहेबांनी त्यांना परमिशन सर दिली.
दरम्यान या कार्यात केलेल्या सहकार्याबद्दल कर्जत मुस्लिम समाजाने सर्व स्वयंसेवकांचे तसेच पोलीस प्रशासनाचे आभार मानले असून सुरुवातीला संशय निर्माण झाल्याने जे प्रश्न उपस्थित झाले त्याचे निरसनही शांततेत व कायदेशीर प्रक्रियेने झाले याचे समाधान व्यक्त केले आहे. या सर्व प्रक्रियेमध्ये अब्बास मौला, शानू मुल्ला, जहूर शेख, अजाज भाई, वाजिद शेख, नदीम व सोहेल कुरेशी, सलीम जलगावकर, खलील जलगावकर, रमजान शेख, अब्दुल रहमान मुल्ला उर्फ सोहेल, हैदर शेख, जमीर शेख, बिलाल अढाल, नवाज तांबोली, शादाब शेख, इम्रान मुल्ला, निसार शेख, हमीद अन्सारी, आमिर मनियार यांनी देखील मोलाची भूमिका बजावली आहे. दरम्यान सैदू शेख व त्यांच्या सहकाऱ्यांनी पुढाकार घेत या प्रकरणाची योग्य रीतीने हाताळणी करत त्या बालकांची व पालकांची पुन्हा सांगड घालून दिली आहे. अन्यथा कायद्याच्या व प्रशासनाच्या किचकट प्रक्रियेतून त्या बालकांना बाहेर काढणे पालकांसाठी कठीण होऊन बसले असते.